नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नुकताच मोहनजी भागवत यांचा वाढदिवस साजरा झाला, वाढदिवस झाला आणि त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एक लेख लिहिला आणि तो छान लेख लिहिला त्यांनी. एकूणच मोहनजी भागवत यांच्या कार्यकर्तृत्वाचा त्यामध्ये आढावा घेण्यात आला, तो आलेख होता. तर आता मोहनजी भागवत यांच्याविषयी आपल्याला बोलायचं झालं तर मोहनजी भागवत साधारणपणे 15 एक वर्षापूर्वी ते सरसंघचालक झाले. कृ. सी. सुदर्शन यांच्यानंतरचे सरसंघचालक मोहनजी भागवत झाले आणि त्यावेळी ते 60त होते आणि आता ते 75 त्यांची नुकतीच झाली. तर मोहनजी भागवतांनी नेमकं संघाला एक वेगळं कोणतं रूप दिलं, संघाला काय दिलं, समाजाला काय दिलं? तर आता हा विषय राहतो की संघाला एका वेगळ्या चाकोरीतनं, एका वेगळ्या त्यांची जी चाकोरीबद्ध संघाची जी वाटचाल असते की होती, त्यातून मोहनजी भागवतांनी बाहेर आणलं, बाहेर काढलं, हे मात्र नक्की. म्हणजे उदाहरणार्थ पूर्वी एक स्त्रीचं आपण म्हणतो की स्त्री चूल आणि मूल करत असायची, म्हणजे समाजाने तिला जखडून ठेवलं त्याच्यामध्ये. मग त्यातून स्त्रीला आपल्या समाजसुधारकांनी, महान समाजसुधारकांनी गेल्या 100 वर्षामध्ये स्त्रीला चूल आणि मूल याकडून बाहेर आणलं आणि स्त्री ही उच्च शिक्षित झाली, उच्च विद्या विभूषित झाली. परंतु तसंच एक संघाला जर एक वेगळी वाट संघ जो आता वेगळ्या एका वाटेवर संघ जो आहे किंवा त्यांच्या नेहमीच्या पठडीतून, नेहमीच्या चाकोरीतून संघ जो बाहेर पडत आहे किंवा बाहेर पडण्यास ज्यांनी सुरुवात केली, प्रयत्न केले, ह्यामध्ये मोहनजी भागवत यांचं नाव नक्की अग्रक्रमाने घ्यावं लागेल. अग्रक्रमाने म्हणजे त्यांचंच नाव मुख्य घ्यावं लागेल. ह्याचं कारण डॉक्टर हेडगेवारांनी संघ स्थापन केला त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. गुरुजींनी संघ, त्यानंतर गुरुजींनी कमान, ती जी कमान आहे ती गुरुजींनी खांद्यावर घेतली. त्यानंतर बाळासाहेब देवरस आले, तो आणीबाणीचा काळ होता. त्यानंतर आले रज्जूभैया आले, बाळासाहेब देवरसानंतर रज्जूभैया आले, त्यानंतर कृषी सुदर्शन आले. काळ वेळ परिस्थितीनुसार त्या त्या वेळेला त्या त्या नेत्याला भूमिका घ्यावी लागते. पण हे जरी खरं असलं तरी हे सर्वजण हिंदुत्वामध्ये नुसतं किंवा हिंदू मुस्लिम याच्यामध्ये हिंदुत्व हा संघाचा पाया आहे, पाया असणार आहे, कारण संघाची ती मुख्य भूमिका आहे. परंतु असं असलं तरी ते जे हिंदुत्व आहे ते संकुचित राहता कामा नये, ते व्यापक असावं. हिंदू ही एक जात नाही, हा एक धर्म नाही आहे, ती आचरण पद्धती आहे.
ती एक संस्कृती आहे, ती एक विचारधारा आहे आणि ती आदर्श विचारधारा आहे. त्यामध्ये सगळ्यांना सामावून घेतलं जाईल. सगळ्या आचार विचार पद्धतींना, सगळ्या उपासना पद्धतींना सामावून घेणारी आमची हिंदू संस्कृती आहे आणि तिला आपण हिंदू धर्म म्हणतो. हिंदू धर्म ही एक निव्वळ उपासना पद्धती नाही आहे की सकाळी प्रार्थना केली, संध्याकाळी प्रार्थना केली म्हणजे तो हिंदू झाला, असं काही नाही आहे. अनेक प्रार्थना न करणारे पण हिंदू आहेत, नास्तिक लोक हिंदू आहेत. तर आजचा तो विषय नाही आहे आपला. परंतु म्हणून हिंदू ही एक संकुचित व्याख्या नाही आहे. त्यामुळे आजपर्यंत कसं होत होतं की नुसतं हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, संघ म्हटलं नुसतं हिंदू मुसलमान, की तिथे फक्त त्या भाषणामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये संघाच्या तर हाच मुख्य विषय असायचा की हिंदूंनी कशासाठी एकत्र आलं पाहिजे, तर ते सांगितलं जायचं. किंबहुना संस्कारक्षम नागरिक निर्माण व्हावा, तो आदर्श नागरिक ठरावा, ही एक ठीक आहे, हेही तिथं सांगितलं जातं, सांगितलं जायचं. ह्या परंतु ती भाषणं जी असायची किंवा एक ती पद्धत जी कामाची होती ती एक चाकोरी पद्धत होती, ती एक ठरलेली पद्धत होती, परंपरागत त्यांची जी ठरली 1925 सालापासून तशीच एका विशिष्ट पठडीतून संघाची वाटचाल चालली होती. त्याला कुठेतरी मोहनजी भागवतांनी बाहेर आणलं आणि वेगळा आयाम दिला, वेगळा एक तरी आयाम दिला की बघा मोहनजी भागवत हे वेगवेगळ्या संघटनांना ॲप्रोच झाले, वेगवेगळ्या संघटनांकडे ते गेले, संघटनांकडे ते गेले आणि तिथे त्यांनी स्वतःचे विचार मांडले, त्यांचे विचार समजून घेतले, विचारमंथन केलं. अनेक संघटना असतील, वेगवेगळ्या संघटना, एवढंच नाही मुस्लिम संघटनांकडे ते गेले, मुस्लिम संघटनांना बोलावलं मानाने, मुस्लिम संघटनांनी त्यांचं कौतुक केलं आणि संघ मुसलमानच्या विरोधात नाही असंही ते अनेक वेळा आता म्हणतायत. मुस्लिम समाजातल्या अनेक कार्यक्रमांना ते जात आहेत, एकत्र त्यांनी बैठका घेतल्या, चर्चा झाल्या, एकत्र त्यातून मंथन झालं. ह्या सगळ्याचा परिणाम नक्कीच चांगला झाला की संघाची प्रतिमा जी जात होती थोडीशी वेगळी जात होती, कट्टरपंथी म्हणून जात होती, ती मोहनजी भागवतांनी सुधारण्याचा प्रयत्न नक्की केला आणि त्यांच्याकडून ते प्रयत्न अद्याप सुरू आहेत. आता परवा बघा ब्रह्मकुमारच्या कार्यक्रमाला मोहनजी भागवत गेले. आजपर्यंत कुठला संघाचा सरसंघचालक किंवा मोठा नेता ब्रह्मकुमारच्या कार्यक्रमाला जात होता का? किंवा अशा कुठल्या संघटनांच्या इतर संघ सोडून अन्य कार्यक्रमांना कुठे गेलेले आहेत का? तर फार कमी वेळा गेले असतील, नाहीच गेलेले जवळजवळ. कारण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन संघाचा होता की नाही, हे काम ह्यांचं आहे ना, हे वेगळं आहे, आमचं संघाचं कामच बरोबर आहे, योग्य आहे, किंवा आम्ही त्या दिशेने जात होतो, आमची वाटचाल जी आहे तीच योग्य वाटचाल आहे, आम्हाला एक वेगळा समाज घडवायचा आहे, वेगळा देश आदर्श देश घडवायचा आहे, आदर्श नागरिक घडवायचा आहे, त्यामुळे आमची वाटचाल योग्य आहे, इतरांची वाटचाल जी आहे ती कशी आहे ते आम्हाला बघण्याची गरज नाही.
साधारणपणे संघाची अशी धारणा होती. मोहनजी भागवतांची त्यांनी धारणा थोडी बदलली की त्यांनी असं व्यापक रूप दिलं की हे सगळे घटक समाजाचे घटक आहेत, हे जे संघटना आहे त्यांचे उद्दिष्ट आमचं उद्दिष्ट एकच आहे की आमच्या समाजाला सुसंस्कृत करणं, सुसंस्कारित करणं, सबल करणं, सक्षम करणं, आदर्श करणं, आदर्शवत समाज होणं हे सगळ्यांचं उद्दिष्ट आहे. एक चांगला नागरिक, चांगला माणूस निर्माण होणं, चांगला माणूस घडणं हे उद्दिष्ट आहे. आणि शेवटी काय करायचं आहे तर आम्हाला माणुसकीच्या धर्माची पताका आम्हाला फडकवायची आहे, माणुसकीच्या धर्माची प्रस्थापना करायची आहे की जी आमची संस्कृतीचा मूलाधार आहे, जो आमच्या संस्कृतीचा मूलाधार आहे. त्यामुळे ह्या ज्या बाकीच्या संस्था संघटना जे काम करत आहेत ते सगळ्या समाजाचे घटक आहेत, आपलेच घटक आहेत, ते आपलेच आहेत. त्यांचे मार्ग प्रत्येकाचे वेगळे असतील. एक झाड असतं, त्याच्या फांद्या वेगळ्या असतात, पण झाडाचं मूळ शेवटी कुठे असतं? जमिनीतच असतं. हे मोहनजी भागवतांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्यांच्या अनेकांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यांनी एक संघाला व्यापक रूप दिलं, व्यापक रूप देण्याचा प्रयत्न करत आहेत. एका विशिष्ट पठडीतून, परंपरागत आलेल्या चाकोरीतून, एका वर्तुळातून, एका विचारसरणीतून, त्याच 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 त्या भाषणबाजीतून, वक्तव्यातून संघाला त्यांनी नक्की बाहेर काढलं आणि एक व्यापक रूप त्यांनी संघाला दिले आणि त्याकडे वाटचाल त्यांनी संघाची नक्की आता सुरू केली आहे. तेव्हा हे मोहनजी भागवतांचं नक्कीच की श्रेय आहे त्यांना जातं की त्यांनी संघाला आता 100 संघाचं शताब्दी वर्ष सुरू आहे, संघाच्या शताब्दी वर्षामध्ये ही एक त्यांची चांगली वाटचाल त्यांनी सुरू केलेली आहे. मोहनजी भागवतांची सुरुवातीला जेव्हा ते 15 वर्षापूर्वी सरसंघचालक झाले त्यावेळी 2-3 वर्ष त्यांची जी वक्तव्य असायची ती थोडी वेगळी असायची. त्यातली काही वक्तव्य जी होती ती काही वादग्रस्तही ठरलेली वक्तव्य त्यांची आहेत. परंतु त्यानंतर त्यांची वाटचाल झाली ती परिपक्वतेकडे वाटचाल झाली. त्यामुळे आजचे मोहनजी भागवत हे एक परिपक्व सरसंघचालक वाटतात, एक प्रगल्भ सरसंघचालक वाटतात, सर्व बाजूंनी विचार करणारे आणि पुराणमतवादाला बाजूला सारणारे, आधुनिकतेचा पुरस्कार करणारे असे आता मोहनजी भागवत वाटतात. ह्याचं कारणच असं आहे की कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष, कुठलीही विचारधारा कधी टिकते तर ते एका विचारावर टिकते. व तोच विचार जो असतो, मूळ विचार आहे, तो मूळ विचार तसा राहील, पण त्यात नाविन्यपूर्ण तो विचार, ते नाविन्याची भर घातली जाईल, नवीनतेची भर घातली जाईल, त्याची चिकित्सा होत राहील, त्याच्यावर वेगळं चिंतन होत राहील, मंथन होत राहील, चर्चा होत राहील. नाहीतर होईल काय, नुसती संघटनेचा आकार वाढत जाईल आणि विचार त्यातनं लुप्त होईल, नष्ट होईल हळूहळू. नुसत्या संघटनेच्या, पक्षाच्या, कुठल्याही शरीराच्या आकाराला अर्थ काय राहतो?
त्याला अर्थ निष्प्राण होणार आहे आणि निष्प्राण संघटने मग हळूहळू ठप्प होतात. तेव्हा त्या पाठीमागचा जो विचार असतो, संघटना, पक्ष, एखादी संस्था, एखादा धर्म, त्या पाठीमागचा जो मुख्य विचार असतो तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्याच्यावर चर्चा, त्याच्यावर चिंतन, त्याची चिकित्सा, त्याच्यावर मंथन हे होत राहिलं, त्याच्यावर अभ्यास होत राहिला पाहिजे आणि त्यातनी भर घातली पाहिजे, भर घात राहिलं पाहिजे. मोहनजी भागवतांनी हे स्वीकारलेलं आहे, हे केलेलं आहे, म्हणून ते वेगवेगळ्या प्रकारे ते चिंतन करतात आणि चिंतनाची त्यांनी ह्या विचारामध्ये, मूळ विचारामध्ये भर घातली आहे. त्यांनी असे अनेक गेल्या 2-4-5 वर्षामध्ये चांगली विधानही केली आहेत की जी संघाचे कधी आजपर्यंत सरसंघचालक घ्या किंवा कुठल्याही मोठ्या पदाची व्यक्ती करत नव्हत्या. की त्यांनी काँग्रेसविषयी चांगले उद्गार काढलेले आहेत की काय मोहनजी भागवत एकदा म्हणाले भाषणामध्ये की काँग्रेसने देशासाठी खूप काही केलेलं आहे, खूप त्याग केलेला आहे, खूप कष्ट उपसले आहे. आता काँग्रेसने खूप केलेलं आहे हे काही सर्वविदित आहे, हे बरोबरच आहे आणि केलेलंच आहे. काँग्रेसने देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वाधिक त्याग हा काँग्रेसने केलेला आहे, हे आचार्य विनोबांनी म्हटलेलं आहे, हे बरोबरच आहे. पण हे आजपर्यंत संघाच्या कुठल्या बाकीच्या नेत्यांनी म्हटलेलं नव्हतं, वरिष्ठ नेत्यांनी. ते मोहनजी भागवतांनी त्यांच्या मुख्य नागपूरच्या विजयादशमीच्या उत्सवाच्या कार्यक्रमातून बोललेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. हे त्यांचं विधान स्वागतार्हच विधान आहे. आणि अशाच तऱ्हेची त्यांनी अनेक विधानं ही संघाच्या चाकोरीच्या बाहेर जाऊन आणि उमद्या मनाने, उदार मनाने त्यांनी केलेली आहे. तेव्हा ही त्यांची मोहनजी भागवतांची उदारता आहे. त्यांनी उदार धोरण स्वीकारलं, त्यानंतर उमदेपणा स्वीकारला, दिलदारपणा स्वीकारला. जो मनाचा दिलदारपणा लागतो, मनाचा उमदेपणा लागतो, मनाचा उदारता लागते, ती त्यांनी स्वीकारली. आणि ती शेवटचा जो तळातला कार्यकर्ता असतो संघटनेचा, तो बघत असतो आणि त्याचेही विचार हळूहळू बदलत असतात, त्याचं हृदय बदलत असतं. तेव्हा ही नक्की संघासाठी, संघटनेसाठी ही एक आणि समाजासाठी ही एक चांगली गोष्ट आहे की कोणत्याही संघटनेचा, पक्षाचा, धर्माचा प्रमुख, संस्थेचा प्रमुख हा असाच लागतो की.